ओके गाईज, आले इकडं ना, गाडी लावले तिकडं. सगळ्या डोक्यावर पदर घ्यायचा आहे, रुमाल घ्यायचा, ओढणी घ्यायची. तर गाईज आज इथं बघू शकता डोक्यावर पदर वगैरे घेऊन, रुमाल ओढण्या घेऊन आम्ही दर्शन घ्यायला लावलेलं आहे. एकविरा माते की. दादा हे काय काम करीत घेतले दादा?
हे ॲक्च्युली हेअर फर्मिंग करतोय मी.
हा त्या सलाय बिला तापून करायचा ना त्या. गाईज आणि इकडे बिर्याणीची सोय, काय बोलतात, बिर्याणी बघू शकता इकडे बनवलेली आहे. एवढा स्वागत काय आज? अरे बापरे. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज कसे सगळी मंडळी, बरी आहेत की नाही? तर बरीच असली पाहिजे. सकाळचं पहाटेचं सहा वाजल्या, साडेपाच वाजल्या, सहा वाजल्या चालल्या एकविरेला. मगाशी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, जस्ट नाव ब्लॉग एंड केलेला न दुसरा ब्लॉग आंघोळ करून चालू केलेला आहे. तर आता निघल्या एकविरेला. चार्ज बी घेतले, रेडबुल बी घेतले, मला जाम झोप आली, पण बघूया. इकडं मामा बी उभा आहे, वेदला सोडायला आले. वेदची गाडी बी चालली, शाळेची स्कूल बस. वेद कुठं बसले आमचा काही दिसत नाही. कुठं आहे कुठं आहे? हा यो इकडे. ओके, निघता जसं रेडबुल मारत मारत निघता आता कसा तरी रेंगत रेंगत. तर चला लाईक करा, फॉलो करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना त्यांनी जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. I love you guys, like करा. जय एकविरा. फिर मिलते हैं ब्रेक के बाद. ओके गाईज, तर मस्त Highway पासून आम्ही चाललेलो आहे आणि सतीश पाटील पण इकडे तुम्हाला माझ्या बाजूला दिसतच असतील, आमचा भाऊस.
Make a U-turn.
तर pranay patil आणि सतीश पाटील आज आम्ही दोघंच चाललेलो आहे. बड्डे आहे तर आई एकविरेच्या दर्शनाने आजचा दिवस चालू करणार आहे. जसा नवीन वर्ष, नवीन कॅलेंडर वर्ष सुरुवात केली तशीच. तर चला गाईज, आज जुन्या रोडने आलेलो आहे.
Slight right to stay on National Highway five forty-eight.
Okay okay
In two hundred meters, take the exit. Take the exit. In five hundred meters, turn right toward National Highway five forty-eight.
Okay guys, तर आता आम्ही आलेलो इकडं महड गणपतीला, महाराष्ट्रातले आपले हां एक महड गणपती.
अष्टविनायक गणपती, त्यातला एक गणपती महड गणपती.
तर आम्ही तिथं आलेलो आहे दर्शनाला, जुन्या हायवेने आलेलो कारण की आम्हाला महड गणपतीचं दर्शन घ्यायचा होता. तर आता चालल्या, तुम्हाला दाखवता. जाम लोका बिका येतात मस्तपैकी. या इकडं पार्किंग बिर्किंग दुनियाची लागले. चल मावशी, जय श्रीराम.
ओके गाईस, तर आम्ही इथं आलेलो आहे मस्त पैकी ना. आता आपल्या सतीश दादाच्या मम्मीला भेटलेलो आहे आणि त्यांचा ग्रुप वगैरे पण भेटलेला आहे. इकडे महिला मंडळ सगळ्या बसलेले आहेत. हा,
हे सगळ्यांनी युट्यूबला युट्यूबला बघा.
जय श्रीराम. लाईक करा, फॉलो करा. I love you guys. चला आम्ही येतो आता दर्शन घेऊन. ओके गाईस, तर आम्ही आता पोहोचलेलो आहोत. व्हेरी गर्दी is here, very गर्दी. ओके गाईस, तर बघू शकता मंदिरात एंट्री केलेली आहे आम्ही मस्त पैकी. ओके गाईस, तर हा तला बघू शकता तुम्ही. आणि सोळाशे नव्वद साली आहे गणपती बाप्पांची मूर्ती या तल्यामध्ये सापडली होती, आढळली होती, स्वयंभू मूर्ती आढळली होती. त्याच्यानंतर ती धोंडू कोंडकर यांच्या स्वप्नामध्ये आली होती. त्याच्यानंतर स्वप्नामध्ये येऊन बाकी आता इथं गणपती मंदिरामध्ये म्हणजे तिची स्थापना इथं केलेली आहे. एवढी तर मला माहिती आहे, बाकी माहिती भेटली तर मी नक्की सांगेन तुम्हाला. I love you guys. Like करा, फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या. एक चॅनल सस्पेंड झाला आहे, त्याच्यानंतर दुसरा चॅनल गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सस्पेंड नको व्हायला पाहिजे, म्हणून आशीर्वाद घेता मस्त.
या याच्यात आपण जास्तीत जास्त देवाचे दर्शन आणि चांगले कंटेंट टाकून अजून वाढवू.
हां आजचा आणि ॲक्च्युली आज बड्डे आहे, तर त्याच्यामुळे कसा गणपती बाप्पांचं जरा दर्शन वगैरे घेतो, सुरुवात करतो आणि आता एकविरा आईच्या दर्शनाला जातो. आता गणपती बाप्पांचा घेतला आणि आता निघतो सरळ एकविरा आई. जय एकविरा गणपती बाप्पा मोरया.
सगळ्यात भारी आम्हाला
दर्शन झालेलं आहे ना, चालले आता मस्तपैकी परत एकविरा आईच्या दर्शनाला. काय सांगू तुम्हाला, काही जाम मजा आली आम्हाला, जाम मजा आली.
पण आणि त्यात आता एक नंबर आम्हाला वस्तू भेटलेली आहे, ग्रेनाइट आणि गन बघू शकता.
काय रे काय रे आ तिच्या मारी ठेव ग्रेनाइट गन मारतील लोक मेरे को.
ग्रेनाइट गन, वॉकी टॉकी, हातकडी काय पाहिजे ते.
सगळं आहे ना रे. हो ही ही हातकरी कशा कामायचं माहिती आहे का तुला?
सिंहासन कसं दिलंय? तोच दिवस रात्रीचा असतो, आताचा नाही. कसं दिलं सिंहासन? हा,
मूर्त्या बिर्त्या आहेत, लोक शॉपिंग बिपिंग करतात, बहुत शॉपिंग करताय इधर लोक, बहुत शॉपिंग करताय शॉपिंग.
शॉपिंग कर कर के घूम रहा है,
हाँ हम लोग फक्त बग बग के आ,
चल रहा है. हम हम बक बक के चल रहा है, शॉपिंग नहीं कर रहा.
हम शॉपिंग नहीं कर रहा है, हम शॉपिंग नहीं कर रहा है, हम देख देख के जा रहा हूँ, बघ के जा रहा हूँ, फक्त डोळ्यांना खुश ठेव रहा हूँ. आणि मला गणपती चेंज पण करायचा होता गाडीतला, पण टिटवाल्याला गेल्यावरच गाडीतला गणपती चेंज करेन. टिटवाल्याला पूजा पण करेन आणि गणपती पण चेंज करून घेईल. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. एक आई आता डायरेक्ट. ओके गाईस, तर आल्यावर मस्तपैकी आता दर्शन वगैरे घेऊन इकडं आणि बसलो आम्ही नाश्ता करायला.
आणि मग तिकडे गेलेलो बाहेर कुठेतरी मीटिंगला गेलेलो.
या रत्ताल्याने मिसल मागवली ना, मग मी आयुष्यात कधी मिसल खाली नाही, <clears throat> अजूनपर्यंत कधी मिसल खाली नाही.
पाठवतो पाठवतो.
त्या दिवशी पण तुम्ही बघला असेल सगळ्या मिसल खाली, मी एकटाच तो बाराकर बघत होतो. पण नाही जमत आपल्याला मिसल. मोठा कप दे ना, बारका कप नको देऊ. मेरे को बारका कप में चहा आवडता नाही, मोठा कप में लागतो चहा. दादा ऐसा नको ना करू.
हे तायकोंदो प्लेअर आहे ना.
तायकांडो.
करंट
हा हा, त्या हे काय हे प्लेयर
त्यांचे ते प्लेअर आणि स्वतःच त्यांनी जसं प्रणयने स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलंय तसं त्यांनी लोणावळ्यात स्वतःचं अस्तित्व निर्माण.
यांचं आहे का? हा, आता कडाक. काय खायला आहे का चहामध्ये? कुछ खाने को आहे का? हा दादा, टोस्ट वगैरे द्या मस्त पैकी कडाक कुडूक. मॅगी बिगी आहे का? मॅगी दे, चालेल म्हणा. एक लाईक करा, फॉलो करा. हे बघ, याने मिसल मागवले, पण मी मिसल खात नाही. आता ह्यो खाल दोन्ही मिसल मस्तपैकी. याचा कामच फिट आहे. लाईक करा, फॉलो करा, लाईक करा, फॉलो करा. pranay patil Vlogs चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम I D आहे pranay patil double eight double eight, तिकडे जाऊन पण सबस्क्राईब करा. मस्तपैकी व्हिडिओ बनवतो, आता एडिट करता ना टाकता हो. ओके गाईज, आले आहो इकडं ना, गाडी लावले तिकडं.
चालत चाललंय इकडं
आले गाईज, मस्तपैकी गाडी पार्क करायला तिकडे तर जागा नाही, व्हेरी फुल जागा. आणि आलोय, गाडी वगैरे लावले मस्तपैकी ना, आता चालल्या.
जंगलातून.
या व्हेरी व्हेरी नाईस जंगल. चल चल. तर चला गाईज, फायनली पोचलेला हो मी. बेकार घाम फुटा आहे मेरे को.
आज एवढी गर्दी आहे,
कुठं गर्दी आहे? कमी आहे,
शेवटपर्यंत लाईन गेलेली आहे.
कमी आहे, कमी आहे. व्हेरी व्हेरी गर्दी टुडे, व्हेरी गर्दी अँड व्हेरी घाम फुटिंग.
व्हेरी व्हेरी गर्दी.
चला गाईज, the जाताना डायरेक्ट दर्शन घेतात.
आम्ही आतमध्ये चाललेलो आहे.
एकविराईचं दर्शन तुम्हाला बी देतो. व्हिडिओला कंटिन्यू करा बस. ओके गाईज, व्हेरी व्हेरी गर्दी हिअर.
बोला एकविरा माते की.
जय.
सांगितलेलं थांबा म्हणून.
अरे बापरे, तुम्ही तर लय पहिले आलेले, अजून इथंच आहेत.
पवने कुठे? अरे आमच्या आधी आलेली. कुठे कुठे
आहे आहे.
जर घेतला हर्षा
ओके, तर आम्ही आलेलो आहे मस्तपैकी.
आलो दर्शन घेऊन.
डायरेक्ट जातो आता. लाईक करा ना, फॉलो करा. जाम दम लागले पायऱ्या चढून.
काल पण एक वाजवला अजून.
सगळ्या डोक्यावर पदर घ्यायचा आहे, रुमाल घ्यायचा, ओढणी घ्यायची.
आपली मराठी संस्कृती आपण जपायची.
मंदिरात येता ही गोष्टीचा भान ठेवा जरा. काय तुला काय वाटतं, बरं वाटतं का? ही गोष्ट बरोबर आहे का? इकडं बघ. हा, बरोबर वाटतं का दादा?
सगळ्यांनी डोक्यावर पदर रुमाल ओढणी घ्या.
तर गाईज आज इथं बघू शकता डोक्यावर पदर वगैरे घेऊन रुमाल ओढण्या घेऊन आम्ही दर्शन घ्यायला लावलेलं आहे. Thank you thank you Pranay Patil. आणि एकविराच्या मंदिरात येताना शॉर्ट कपडे कोणी घालून आलंच नाही पाहिजे, डोक्यावर पदरच पाहिजे ना, पूर्ण पोशाख घालून आला पाहिजे. ही गोष्ट चालू झाली पाहिजे ना. शॉर्ट ड्रेस आहे ना, जेवढं पण शॉर्ट ड्रेस मॉडर्न जे पण घालताना ते सगळं बंद झालं पाहिजे. या गोष्टी लवकरात लवकर आणून आणणार आहोत आम्ही. चालू आहे आमचं काम. मंदिरात येताना जरा चांगले कपडे घालून या, बारमध्ये नाही जात तुम्ही. सगळ्या सगळ्या गोष्टीला ड्रेस कोड असतं, मंदिरात पण काहीतरी ड्रेस कोड आहे, त्या गोष्टीचा जरा भान ठेवा गाईज. ओके गाईज, तर फायनली आमचं दर्शन झालेलं आहे एकविरा मातेचा, पण जरा लेट झालेलं आहे. आणि ते शॉर्ट कपड्यांवाल्या पण जरा आम्ही आता डोक्यावर पदर रुमाल न ओढणी वगैरे घ्यायला लावलेले होते ना, जरा आज त्याचा असर झालेला आहे खूप चांगल्या प्रकारे ना. गॉगल विसरलेलो मी आता आतमध्ये,
हे दादा, हे बघ इथं बाजूला आहे बघ.
तर आता गॉगल हाणायला सांगले एकाला, तसा कोणी नेणार नाही आतमधल्या. काय रे यो गेला रे, याला सांग, या वालीवाल्याला सांग. उदो उदो एकविरा माते की. लाईक करा, फॉलो करा, Pranay Patil double eight double eight Instagram I D.
ए एक काम कर, एक काम कर, चालू आहे ना आपले याचा युट्यूब चॅनल आहे.
Okay guys, तर मस्तपैकी दर्शन वगैरे झालेलं आहे आमचं. काय सांगू तुम्हाला, आज मी पंचवीस वर्षाच्या सगळ्या डोकऱ्यांच्या बरोबर आलेला आहो. लाईक करा, फॉलो करा.
काय सगळ्यात ए सगळ्यात माझ्या मम- माझ्या मम्मीचं वय तीस वर्ष आहे.
जवान जवान आहे. फिटनेस क्लब चालवतान काहीतरी वाटतं बाबा, चालवतान.
फिटनेस फिटनेस क्लब आहे बघ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. तर काय आम्ही आता मस्तपैकी दर्शन घेऊन उतरलेलो आहे. एकदम उत्कृष्ट असं दर्शन झालेलं आहे आमचा. खूप प्रसन्न वाटत वाटत होता आम्हाला, असं वाटत होतं येवाच नाही खाली. हा हा आणि या सगळ्या यंग बायकात आणि फिटनेस क्लब चालवतात, वाटतं का तुम्हाला बघून? हा मॅडम ते बघून वाटतं म्हणा.
आणि सगळ्यात सगळ्यात जास्त हे अं,
असा नाही करायचा, डायरेक्ट असा पदर घ्यायचा. हा लाईक करा, फॉलो करा, I love you guys.
चला धन्यवाद सगळ्यांनी प्रणय पाटीलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा.
Comment section मध्ये हॅपी बर्थडे पण लिहायला विसरू नका का. जय सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू. लाईक करा, फॉलो करा, जय सद्गुरू.
मला चिठ्ठी दाखव.
आल्या गाईज आता इथं फस घ्यायला, फस खाता.
सगळी पॅकिंग चेंज केली का रे आपली?
हो, पॅकिंग केली आहे.
तेच बोललो.
यो कुठं आहे? मावा आहे रे यो. यो कुठला आहे? यो कडक, यो नरम आहे.
तो स्ट्रॉबेरी आहे. तो सेट नाही झाला अजून, दाबू नका.
अच्छा, सेट व्हायला लागतं का?
नया आहे.
मला वाटलं I think this is fresh.
बस युट्यूबवर.
बोला ना, काय झालं?
ओके.
मला चिक्की दाखव.
No problem.
ए घे सर, कितीला आहे हो?
Strawberry three twenty.
कितना है उसमें?
Quarter K G, two fifty grams.
Okay.
लोणावळ्यातलं सुप्रसिद्ध असं चिक्कीचं दुकान.
हा का? काय माहिती आता खाल्यावर समजेल प्रसिद्ध आहे का नाही, नाही तर नाम बडे दर्शन छोटे असं नको व्हायला.
ही दे, तिळाची दे.
सफेद का काळा?
या काय टेस्टिंगला ठेवले का?
सफेद. हो,
टेस्ट करू शकता तुम्ही.
उष्ट आहे लोकांचा आहे ना.
नाही नाही.
सफेद. आणि
ओके गाईज, तर आम्ही आलेलो आहे जाऊन एकविरेला मस्तपैकी दर्शन वगैरे घेऊन आल्या, चिक्क्या बिक्या रास घेऊन आल्या ना आले. आता the famous personality असं म्हणा सती दादा बोलले, माझा परिचय कधीच झालेला नाही आहे, आता मी पर्सनल <laughs> परिचय करायला आले.
म्हणून आज परिचय करायला आलोय पारस राठोड.
नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद तुम्ही इकडे आल्याबद्दल आणि स्पेशल तुमच्या बर्थडेच्या औचित्य साधून तुम्ही इकडे आले, त्यासाठी खूप खूप तुमचे आभार.
<laughs> भेटायला आलोय. हो हो, तुम्हाला भेटायला आल्या स्पेशल, तुम्हाला भेटायला आल्या.
हा हा, धन्यवाद, thank you thank you. चला, तुमचे लोक मला थोडेफार बघतील जरा.
<laughs> दादा हे काय काम करीत घेतले दादा?
हे ॲक्च्युली हेअर पंपिंग करतोय मी. याचे केस सरळ आहे बघा, असे स्ट्रेट आहेत.
हम्म,
ही सगळी कंगना राणावतची केस कशी करली तशी करली करतोय त्याला जरा.
तशी करायला घेतले नाही. हो, त्या सलाय बिला तापून करायचा ना त्या.
चला आपण.
जसं आपण लहानपणी करायचो अशी कुर्ली केस.
त्या
नाही, आता आम्ही इंजेक्शन मारून करतो त्याला, इंजेक्शन.
हा का इंजेक्शन बिंजेक्शन आहे गाईज, बघू शकता त्याला.
हे बघा, इंजेक्शन मारायला लागेल त्याला.
त्या इंजेक्शन खाली असा लिक्विड टाकायला लागेल जरासा चिक, म्हणजे
हा, जरासं म्हणजे दोन.
चिक तो चिक नाही रे, तो
इंजेक्शन.
आता चहा चहा आलेला आहे आपला, जर आता गरम गरम
चिक वेगळा, हा चिक वेगळा.
चहा आले, गरम गरम चहा आणले मस्तपैकी, चहा बी पिता जाम झोप पण आलती म्हणा गाडीमध्ये.
जरा चहा पिऊन घेऊया.
मी झोपलोच नाही, हॉटेल धाबा बंद केल्यापासून इकडं आले आहे, भाईनी बोलवलं होतं
कौशिक, कौशिक चल घे चहा पे.
न. आता निघत मी तो चार्ज पिले जो सकाळी तुम्हाला ब्लॉग चालू केले तेव्हाच दाखवले. रेडबुल खपला, सगळा खपला, आता डोल्याची पावर बी खपले. आता घरी जाताना मुखात झोपता. लाईक करा, फॉलो करा. I love you guys.
Shabir बोल.
Okay guys, आणि आता आम्ही चाललेलो आहे पारस दादाला घेऊन.
नाही, आपण ते हेअरस्टाईल करूया थोडं पाणी, हेअरस्टाईल पाणी मारायचं नंतर.
अं, आमची थोबारा सगळे अंजावल्यान अंजावल्या ना, अंजावलेली आहेत.
अंजावलेली आहे. तर आता सगळेजण तोंडावर पाणी मारून दादा थोडासा आमचा आता चेकअप मेकअप करणार आहे.
तर हेअर ड्रेसर हेअर ड्रेसर सूर्या जरा माझा गडबड घोटाळा झाले. हेअर ड्रेसर फेमस आहेत, मला माहीत नव्हता.
पारस राठोड इन्स्टावर चेक करा.
मी निघत I D check केला.
आता प्रणय पाटील आणि पारस राठोड यांची नवीन येणारी व्हिडिओ एक नंबर होणार आहे.
आणि कल्याणला पण कधीतरी
आम्ही आता कोलॅब करायचा विचार झाले.
कल्याणला पण भेटूया आपण. कल्याणला पण तुम्ही येऊ शकता सर्वोदय मॉल
नक्कीच नक्कीच, तुम्ही हॉटेल मानसीला या.
जी लाईव्ह कधी होणार
कल्याणलाच ना? मग
हा, अग्रवाल कॉलेजच्या
आहे?
ठीक आहे ना, बुधवारी
समोर.
एक दिवस आपण
गुरुवारी असतो मी.
कधी या, कधी या.
मातीतच जाणार आहे.
हा, चालेल चालेल.
त्यावेळेस काय जाणार आहे तुमचं नाव, नाव पहिला
आता रील बनवायला चालल्या जरा. काय मी केसा बिसा काही सेट नाही कधी, पावडर लावता, दुसरा काही करू शकत नाही. देवाने काला बनवले, कालाच राहायचं, काय करणार.
हा हा,
आणि याला आता असाच चालू का आम्ही मस्त रील करायला.
आता गाडीमध्ये असंच असतो ना त्याला आता.
आपण प्युअर मनसे.
मनसे ना, जय मनसे, जय मनसे, साहेबांची माणसं, सगळी साहेबांची माणसं आहे आणि आम्ही मोदींचा माणूस आहे.
साहेबांचा माणूस, साहेबांचा माणूस आहे तो.
कमल,
हम भी हम भी हम भी
जय बीजेपी, जय मनसे.
जय विजय.
लाईक करा, फॉलो करा.
काय येऊन द्या. हा घेऊन टाक नाही बाहेरचं खायला. कसे ठेवलेले ठेवलेले मागचं ते सगळं ते हे झालं.
नाही, बरोबर आहे, काय विषय नाही. ॲक्च्युली गाईज, एवढ्या जेव्हापासून दाढी मी ग्रो केले, वाढवले, तेव्हापासून मी एवढा मुशा विषयाला जरा शेप देता, इथली केसा कापता, तिथली केसा कापता, पण काहीच नाही झाला. काय लुक काही चेंज नाही झाला ना, मुशी काही सेट नाही झाली माझ्यावर. एकच हात फिरवले दादानी, एकच हात फिरवले, आई शपथ, कचकन हातान जादू आहे, मानला पाहिजे काहीतरी. उगाच नाही झालं एवढं मोठं हेअर ड्रेसर. आता मला समजला
Thank you.
ते असतं ना जादू, एखाद्याच्या शिजवण्यान जादू असतं. कोणी कितीही काय टाका दादा, कांदा लसणावरची भाजी बी बाहेर लागतं काही कांची, बरोबर ना?
हा बरोबर आहे, बरोबर, राईट राईट राईट.
ते अन्नपूर्णा देवी जशी पर्सन असतं ना, तुमच्यावर पण कोणतरी पर्सन नाही.
अहो वहिनी बोला,
<laughs> केसा मुशा म्हणजे एवढा मेंटेन कसा काय करता दादा दाढी बिडी?
काय बोलता? मी एक नाही काय आला
सवय आपल्याला काय नाही, इतक्या वर्षापासून करतोय.
नाही, काय झालं?
डेली वॉश करतो डेली.
नाही पण खतरनाक दिसता, आई शपथ, मी फिदा झालो त्या दाढी मुशीवर
कशी टिश्यूला
काय
बघल्या बघल्या. लाईक करा, फॉलो करा.
नाही, कुठं
Pranay Patil double eight double eight. दादाचा जस्ट I D check केली मी, मला माहीतच नव्हता.
नाही नाही, मला काही विषयच नाही माहिती काय झाला.
कधीपासून गाडीच्या पारस राठोड पारस राठोड करीत होता भाई आमचा.
मी माहिती नाही, मी आपल्या घराची गोष्ट ते यायचं पडतं बाहेर, बाकीचं कोणी फोन केला तर.
ओके काय, तर घरी आलेलो आहे आणि श्रवणचा माझा बर्थडे एकाच दिवशी असतो, तेरा तारखेला, तेरा जानेवारीला. श्रवणचा बर्थडेची पार्टी जिकडे अरेंज केलेली असतं ना, ती मीनीच केलेली असते ना. जाम लेट झाला याला एकविरेला. बहिणीस पण गेली, बहिणीसने केक आणला होता, बहिणीस पण गेली, भाऊजी आलं तर खुशी खुशी बोलता, रुही आलती, रुबान सगळे आलती. आईसने एवढा शिवा दिला ढीगभर, झोपलो पण नव्हतं. काय झालं आज मला मला माहिती, रस्ता चुकलो होतो, जाम फजेती चालली माझ्या, जाम फजेती चालली आज. आल्या पारलो पलगाव तर नुसती झोप, डोलं मिट मिट करता, जरा अंग धावलं नाही, थोबारच धावलं. तयारी बियारी केले, शर्ट चेंज केले ना, बसले आता वाट बघता केक किती येतात. ओके गाईज, आणि इकडे बिर्याणीची सोय, काय बोलतात, बिर्याणी बघू शकता इकडे बनवलेली आहे.
अरे दही भी नहीं लेके आया, रायता कैसे बनाने का?
दही लाए ना वो
इतने से दही में थोड़ी होएगा वो।
कितना डेढ़ किलो बोला है.
पाव पाव भी नहीं है, एक किलो लेके आए।
अरे यार शिट, गाड़ी लेके जाना पड़ेगा मेरे को.
फिर रायता का टाइम लगेगा, फिर दही नहीं लेके आए।
गाड़ी किधर है फिर?
गाड़ी बाहर जाएगा ना, यहाँ पे लगे।
स्वागत करताय का? स्वागत कर रहे हो क्या? बापरे, एवढा स्वागत काय आज? अरे बापरे, अरे बापरे, डीजे बीजे लावले. ही कुठली बर्थडेची व्हिडिओ लागली वाटतं.
कुठला बटन आहे? बस ना आता तरुण नाही आलाय.
अरुण कुठे गेले काय माहिती.
तीन लागेल.
मस्त पैकी केक वगैरे आणलेला आहे गाईस. आणि बघू शकता केक कापायला एवढी मंडळी आहे गाईस, काय सांगू.
बाबा
बापरे बापरे, शाल बिल आणले तुम्ही इथं काही. बाबा शाल वगैरे आणलेले. थांबा बाजूला, माझा सत्कार होणार आहे आता बाबा.
त्याच्यावर बॉय लिहिलेलं असतं.
फर्स्ट टाइम
वाचायला शिका पहिल्यांदा.
फर्स्ट टाइम घातले मी, फर्स्ट टाइम.
हा
हा का? लाईक करा, फॉलो करा. ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आज आम्ही दादानी जाम भारी सोय केले, पण माझा घसा कालचा आईस्क्रीम केक खाऊन वांगा झाले परत. लाईक करा, फॉलो करा.
Happy birthday dear Babu. Happy birthday to you. Happy birthday to ए पोऱ्याला केक ममता बघ घे ना
खाऊया.
येडी. केक उचल थोडासा बाजूला ममता, केक उचल ना येडी. व्हिडिओ चालू आहे आपल्या.
देवा देवा देवा. ए थांब, कोणी माझ्याकडं
कापताना सॉरी भरवताना.
थांब थांब थांब, मला असा
अरे यार नाही नाही नाही.
हा घे बस. अरे काय करतो तू? ए, अजून एकदा, अजून एकदा. चल चल, घरचा केक कापायला चल.
झालेलं आहे एक केक कापून.
चला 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 सगळे. काय? अरे यार,
कोणी आरती आणली? थांबा थांबा
हा.
Pranay भाई again happy birthday to you, enjoy your birthday.
वो भांजे भांजे को
Sir sir एक मिनिट रुको.
Happy birthday.
Sir इकडे इकडे प्रणय इकडे हो इकडे बघा सर. सर इथे इथे.
इधर देखो पहले बोलो, वो उधर से निकल रहे हैं
हाँ ठीक है
काढला.
इधर.
सर, पहले मेरे को देखो.
Happy birthday, happy birthday, happy birthday.
Pranay भाई, प्रणय भाई देखो.
गुरु गोष्ट राहिलेली आहे ती पहिले मला करून दे.
थांब, पहिले बळचा फोटो. हा थांब, फोटो काढू दे.
चला माझा एक फोटो चांगला का असा बघ, जाम खाऊ होतं मला.
हा
One two three start.
असं पकडून ठेव.
पहिले फोटो काढू मग खाऊ.
नाही नाही हा पहिले फोटो फक्त असंच काढ.
अरे मुशीची काढ होत.
थांबा.
आता बघ ना.
इकडे बघा. काढला.
ओके हे भारी आहे हो. Very nice.
काढला बाई, मांडी तुझा फोटो नाही काढला तर कसं होईल?
रेडी? अरे जा, फोटोच नाही काढ. ऍक्शन कर आता, आता भरवायची ऍक्शन कर ना.
I don't like
ridiculous का घे. थांब ना, त्याला ऍक्शन तर करू दे.
अरे
थांब. अरे थांब थांब थांब.
अरे डोले मिचक्या
अरे एक पण फोटो नीट नाही काढला.
नको मागू लवडा तुका झाला निघल.
मगाशीच माकलाय अख्खा.
काढलं तुझे.
थांब, तू हलू नको. रेडी? काढला.
नाही
पाण्यात टाक, मी जाऊन नक्की मार.
तुम्ही दिवा करायचा माझ्या तुमच्या दिवा करायचा केक कधी संपला असते इथं.
ती तुम्ही
बोला जरा.
हे खाना पण आवडायचं माना पोराला का ना मरशील एक दिवस खाऊन.
हे जलतर रे तुझ्या बॉडी म्हणून म्हणून द्यायला सांगतात तुला केक खायला, बाकी काही नाही.
तुझा अंका कापतोय गावठी बिया आहे का?
माझं कुठं अंग कापला?
त्यांनी दहा रुपये लेना.
जे गेलं भरो ना.
ए भाई
हा हे असं ठेव, असं ठेव. खाऊ नको रे. बस नको खाऊ नको. आता ठेव ना.
सगळ्यांना फोटो काढायला देतो, सगळ्यांना फोटो काढायला देतो.
जास्त महाग आहे.
काढला. थांबा, काढला. कर बंद कर.
आपला एक मिसिंग दिसत तर दोन मिसिंग दिसतात, एक नाही. हा जुगारी आहे विशाल, विशाल आणि एक बंटी, बंटी बसले तिकडं. चला घ्या, चला उचला बावीस किलो.
डुप्लिकेट आहेत, पेटत नाही रे परत.
Happy birthday to you, happy birthday dear Pranay भाऊ, हॅपी बर्थडे टू you.
हे देवा चालू आहे ना बघ का बंद आहे?
चालू चालू ए आत्ता चालू झाला म्हणते. अरे बंद आहे.
इकडे बोलते झालंय का बंद आहे बस.
हा हा आता बाहेर.
घे फोटो घे.
अरे पण ज्याचा जो भरवतो त्याचा तर फोटो काढा मेल्यानो.
व्हिडिओ काढ, हा ते काय तेच करतोय ना. दोन मिनिटं ऐकलं, दोन मिनिटं ऐकलं.
थोडा टच करू.
फोन आला तुला.
तू खात राहा, तू खात राहा. तुझ्या आईला हे झोंडा आहे ना, मोबाईल मोबाईल बघायचा.
Happy birthday to you, happy birthday to you. Cake खा जोरात जोरात जोरात. Happy birthday to you.
बाहेर निघाला. अरे बाप. प्रेम करतो बघितलं तो, त्यांनी तुझं पूर्ण केक खाल्ला, मला तुझं पूर्ण खाल्ला. तुझा पूर्ण घेतला. ओके गायचं झालेला बर्थडे सेलिब्रेशन वगैरे सर्व मस्तपैकी. आणि हे बघा बिर्याणी घेतले मस्तपैकी, खाता आता. जाम बिर्याणी वरली, जाम बिर्याणी उरली. चला मी पण मस्तपैकी बिर्याणी खाऊन घेता आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. फिर मिलेंगे ब्रेक के बाद. I love you guys, जास्त बोलत नाही.